स्वबळावर निवडणूक लढवा असा आदेश Raj Thackeray त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना दिलाय. दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर लढवण्याची तयारी करा असं त्यांनी सांगितलंय. खरं तर या आधी देखील मनसेनं स्वबळावरती निवडणूक लढवलेली आहे. मात्र यावेळी Raj Thackeray हा आदेश ऐकून आश्चर्य वाटतंय, त्याचं कारणही तसंच आहे. कारण त्यांनी यावेळेला loksabha निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला दिलेला होता. त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजप असेल किंवा shivsena असेल त्यांच्या उमेदवारांसाठी काम केल्याचंही आपण बघितलेलं आहे. मात्र यावेळेला विधानसभेसाठी मात्र आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू करतोय असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. आता विधानसभेची निवडणूक जर मनसे स्वबळावर लढली तर त्यांना कितपत फायदा होईल, ते स्वबळावर ही निवडणूक लढवू शकतील का, यात आतापर्यंत मनसेचा हा निवडणुकीतला प्रवास कसा राहिलाय हे सगळं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. Raj Thackeray हे कायमच एक चर्चेत राहिलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा कॅरिझमा असेल, त्यांचं वक्तृत्व असतील, त्यांची विविध भाषणं असतील, त्याच्यातनं Raj Thackeray हे कायमच चर्चेत आणि रिलेटेबल राहिलेले आहेत. अनेक मुद्दे त्यांना ते हात घालतात. मराठी माणूस आणि हिंदुत्व याच्यावरती त्यांचा प्रचंड फोकस असतो आणि अनेकदा आपण त्यांना आक्रमकपणे त्यांचे मुद्दे मांडतानाही बघितलेलं आहे. आतापर्यंतचा मनसेचा प्रवास कसा होता ते आपण जाणून घेऊयात. नऊ मार्च दोन हजार सहाला Raj Thackeray महाराष्ट्र नवनिर्माण सेने सेना पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर त्यांचा प्रवास सुरू झाला. ते लगेचच निवडणुकांमध्ये उतरले. मग त्याच्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण Raj Thackeray बघितलेलं आहे निवडणुका लढवताना. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खरं तर कायमच स्वबळावरती त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. आपण एकंदरीतच ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात की आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये मनसेचा प्रवास हा कसा राहिला आहे. आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून सुरुवात करूयात. महानगरपालिकेमध्ये दोन हजार बारा आणि दोन हजार सतराची जी आकडेवारी आहे ती आपण जाणून घेऊयात. मुंबईमध्ये आपण जर बघितलं तर दोनशे सत्तावीस पैकी सत्तावीस जागा त्यांच्या दोन हजार बाराला निवडून आलेल्या होत्या. कल्याण डोंबिवलीमध्ये सव्वीस जागा निवडून आल्या होत्या एकशे सात पैकी. ठाण्यात सात जागा त्यांच्या एकशे तीस पैकी निवडून आलेल्या होत्या. पुण्यामध्ये एकशे बावन्न पैकी एकोणतीस नगरसेवक त्यांचे निवडून आलेले होते आणि नाशिकमध्ये चाळीस नगरसेवक त्यांचे निवडून आलेले होते आणि हे चाळीस नगरसेवक आणि महापौरही त्यांचाच होता, ते आपण बघितलेलं आहे. दोन हजार सतरामध्ये जर बघितलं तर दोन हजार सतरामध्ये ही आकडेवारी प्रचंड कमी झालेली होती. त्यांचे प्रचंड कमी नगरसेवक त्यावेळेला निवडून आलेले होते. तेव्हाची आकडेवारी काय होती तर मुंबईमध्ये जिथे त्यांना आधी सत्तावीस त्यांचे नगरसेवक निवडून आलेले होते तिथे त्यांचे सात नगरसेवक निवडून आलेत. कल्याण डोंबिवलीमध्ये दहा निवडून आलेले होते. ठाण्यात जिथे त्यांचे सात उमेदवार आले होते तिथे त्यांचे एकही नगरसेवक निवडून आलेला नाहीये. पुण्यामध्ये त्यांचे दोन नगरसेवक निवडून आलेले होते आणि नाशिकमध्ये जिथे त्यांचा महापौर होता तिथे आता पाचच त्यांचे नगरसेवक जे आहेत ते दोन हजार सतरामध्ये निवडून आलेले होते.
आता आपण आधी लोकसभेचं गणित बघूयात आणि मग विधानसभेचं बघूयात. लोकसभेत जर आपण बघितलं तर दोन हजार नऊ मध्ये म्हणजे नुकताच पक्ष तेव्हा स्थापित झालेला होता आणि त्यावेळेला आपण जर बघितलं तर दोन हजार नऊ मध्ये त्यांना पंधरा लाख तीन हजार आठशे त्रेसष्ट इतकी मतं मिळालेली होती. त्यांचा एकूण वोट शेअर हा चार पॉईंट एक टक्के होता आणि त्यांचा एकही उमेदवार निवडून आलेला नव्हता. दोन हजार चौदा मध्ये जर आपण बघितलं तर त्यांना सात लाख आठ हजार एकशे अठरा इतकी एकूण मतं मिळालेली होती. दीड टक्के इतका त्यांचा वोट शेअर होता आणि त्यांचा एकही उमेदवार निवडून आलेला नव्हता. त्यानंतर एकोणीस असेल किंवा चोवीस असेल यावेळेला त्यांनी उमेदवारच दिलेले नव्हते. आता आपण विधानसभेचं गणित बघूयात. विधानसभेत जर आपण बघितलं तर दोन हजार नऊ मध्ये खूप इंटरेस्टिंग निवडणूक झालेली होती, कारण तेव्हा shivsena, भाजप आणि काँग्रेस हे खरं तर आघाडीचे पक्ष होते, त्यांचे अनेक उमेदवार होते. मात्र दोन हजार नऊ ला Raj Thackeray ंनी जेव्हा उमेदवार उतरवले तेव्हा त्यांचे एकूण तब्बल तेरा आमदार जे होते ते निवडून आलेले होते. हे तेरा आमदार त्यांना किती साधारण आपण एकूण मतं होती ते बघूया. दोन हजार नऊ ला पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव इतकी मतं जी होती ती एकूण मतं मनसेला मिळालेली होती. त्यांचा एकूण वोट शेअर हा पाच पॉईंट एकाहत्तर इतका होता, म्हणजे five point seven one percent इतका त्यांचा वोट शेअर होता आणि त्यांचे एकूण तेरा आमदार हे तेव्हा निवडून आलेले होते. दोन हजार चौदा मध्ये जर आपण बघितलं तर दोन हजार चौदा मध्ये त्यांना सोळा लाख पासष्ट हजार तेहतीस इतकी एकूण मतं होती. त्यांचा वोट शेअर हा पाच पॉईंट सात एक वरून दीड टक्क्यावरती आलेला होता आणि तेरा वरून एकच आमदार त्यांचा निवडून आलेला होता, कारण अनेक नेत्यांनी तोपर्यंत मनसेला सोडचिठ्ठी दिलेली होती आणि ते भाजप किंवा shivsena या पक्षामध्ये पुन्हा त्यांनी प्रवेश केलेला होता. दोन हजार एकोणीसला जर आपण बघितलं, दोन हजार एकोणीसला बारा लाख बेचाळीस हजार एकशे पस्तीस इतकी मतं त्यांना मिळाली. तेव्हा त्यांचा वोट शेअर दोन पॉईंट दोन पाच टक्के इतका होता. म्हणजे चौदापेक्षा एकोणीसला वोट शेअर जरी वाढलेला असला तरीही त्यांचा तेव्हाही एकच आमदार निवडून आलेला होता आणि तेव्हा त्यांनी एकशे एक इतके उमेदवार उभे केलेले होते. त्यांचे हे एक एक आमदार कोण आहेत तेही आपण बघूया. दोन हजार चौदाला शरद सोनवणे हे त्यांचे जुन्नरमधून आमदार होते, ते निवडून आलेले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये कल्याण ग्रामीणमधून प्रमोद पाटील हे त्यांचे एकमेव उमेदवार होते जे निवडून आलेले होते. आता आपण हे जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात की Raj Thackeray ंनी आतापर्यंत कुठले मुद्दे आहेत ते मांडलेले आहेत आणि कुठल्या मुद्द्यांचा फरक हा या निकालांवरती पडलेला आहे. आपण जर बघितलं तर सुरुवातीच्या काळात म्हणजे दोन हजार आठ मध्ये साधारण Raj Thackeray यांनी दोन हजार सात मध्ये खरं तर त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या होत्या, मात्र तिथे त्यांना फारसं यश मिळालेलं नव्हतं. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये त्यांनी मराठी माणूस किंवा मराठी भाषा हा विषय जो होता तो उचलून धरलेला होता आणि त्यामुळेच खरं तर त्यांची पॉप्युलॅरिटी होती ती वाढलेली होती, लोकांचा कल त्यांच्याकडे वळत होता. आणि त्यानंतर आपण बघितलं की निवडणुकांमध्ये अर्थातच तो त्या सगळ्या पॉप्युलॅरिटीचा, फेमचा त्यांनी वापर करत त्यांचे अनेक आमदार त्यावेळेला निवडून आलेले होते.
त्यानंतर Raj Thackeray ंनी आणखीन कुठले महत्त्वाचे मुद्दे मांडले असं जर आपण बघितलं किंवा असे कुठले मुद्दे होते जे चर्चेत राहिले असं म्हणायला हवं, तर त्याच्यातला एक अर्थातच मुद्दा होता तो म्हणजे मराठी पाट्यांचा. आता मराठी पाट्यांचा मुद्दा काय होता, तर सगळीकडे महाराष्ट्रात कुठलंही दुकान असेल, व्यवसाय असेल, सगळीकडे मराठी पाट्याच लागल्या पाहिजेत याच्यासाठी Raj Thackeray यांचा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण आता बघतो की सगळीकडे मराठीमध्ये पाट्या लावलेल्या असतात. मात्र Raj Thackeray ंनी हे जे जे मुद्दे मांडले, नुकताच त्यांनी एक मुद्दा मांडला होता तो म्हणजे मस्जिदीवरच्या भोंग्यांचा, की त्याचा आम्हाला की त्याचा त्रास होतो आणि त्याचा आवाज खूप असतो आणि हा मुद्दाही प्रचंड गाजलेला होता. आता Raj Thackeray ंनी हे जे मुद्दे मांडले यांचा खरंच त्यांना निवडणुकांमध्ये फायदा झालाय का, तर तसं आपल्याला चित्र बघायला मिळत नाहीये. मात्र Raj Thackeray हे एक असं व्यक्तिमत्व आहे जे महाराष्ट्रासाठी लढेल असं म्हटलं जातं, की ते महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी काम करतील असं देखील अनेक चर्चांमध्ये म्हटलं जातं. मात्र असं असूनही त्यांची त्यांचा हा फेम, त्यांची पॉप्युलॅरिटी किंवा त्यांचे हे मुद्दे ते मांडतात, मात्र त्या मुद्द्यांना त्यांना मतांमध्ये कन्व्हर्ट करता येत नाही आणि लोकांची जी मतं आहेत ती मात्र Raj Thackeray ंना मिळत नाहीयेत असं आतापर्यंत बघायला मिळतंय. निवडणुकींमध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे Raj Thackeray ंनी घेतलेल्या विविध भूमिका. आता अनेक मराठी माणसासाठी असतील, मराठी भाषेसाठी असतील, ह्या भूमिका जरी ते घेत असले तरी त्यांची राजकीय भूमिका काय आहे हे खरं तर फारसं स्पष्ट कधी झालेलं आपल्याला बघायला मिळालेलं नाहीये त्यांच्या वक्तव्यांमधून. म्हणजे आपण जर बघितलं तर नऊ असेल किंवा चौदा असेल त्यावेळेला त्यांनी उमेदवार उतरवलेले होते, मात्र एकोणीस आणि चोवीसला त्यांनी उमेदवारच दिलेले नव्हते लोकसभेला. त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचा पक्ष जो आहे, ती संघटना जी आहे ती कुठेतरी वीक पडतीये का असं देखील म्हटलं जात होतं. मात्र दोन हजार एकोणीसला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो गाजला होता त्यावेळेला प्रचंड, तो असा होता की Raj Thackeray यांनी जी राजकीय भूमिका घेतलेली होती ती निवडणूक न लढवण्याची होती. मात्र त्यांनी दोन हजार एकोणीसला अनेक सभा घेतल्या, अनेक रॅलीज घेतल्या आणि त्यामध्ये लावरे तो व्हिडिओ असं म्हणत त्यांची जी सभा गाजलेली होती त्याच्यामुळेही प्रचंड फटका बसल्याचंही आपण बघितलेलं आहे. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावरती टीका केलेली होती. त्या टीकेतनं खरं तर फारसा फायदा झाल्याचा आपण बघितलं नाही, कारण तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट होती, भाजपची लाट होती, त्याच्यामुळे भाजपचंच सरकार खरं चौदाला आलेलं होतं, एकोणीसलाही आपण बघितलं की केंद्रात भाजपचंच सरकार आलेलं होतं. मात्र Raj Thackeray ंनी तेव्हा प्रचंड टीका ही केलेली होती. Raj Thackeray ंनी खरंच मनसेनं जर स्वबळावरती ही निवडणूक लढवायचं ठरवलं तर ते शक्य होईल का असा प्रश्न खरं तर या घडीला पडतोय. कारण दोन हजार चोवीस मध्ये Raj Thackeray ंनी बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला दिलेला होता. त्यांचे अनेक कार्यकर्ते असतील, नेते असतील, हे आपल्याला विविध सभांमध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार करताना आपल्याला बघायला मिळाले. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये Raj Thackeray ंनी घेतलेली जी भूमिका असेल किंवा दोन दोन हजार एकोणीस मध्येच आपण बघितलं होतं की Raj Thackeray ंवर ईडीची कारवाई देखील झालेली होती आणि त्यांची दिवसभर चौकशी देखील करण्यात आलेली होती आणि अर्थातच तेव्हा मोदींची जी लाट होती त्याच्यामुळेही त्यांना विधानसभेत फटका बसला होता असंही आपण बघितलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या कारणांमुळेच कुठेतरी मनसे स्वबळावरती खरंच निवडणूक लढवू शकेल का आणि लढवली तर त्याचा त्यांना कितपत फायदा होईल या हे आत्ता आपल्याला सांगता येणार नाही किंवा याचा अंदाज आत्ता आपण खरं तर बांधू शकत नाही. महाराष्ट्रातली परिस्थिती आपण जर बघितली तर आत्ता एकीकडे महायुती आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आहे. हे असताना आत्ता कुठलाही एक पक्ष असा नाहीये जो दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती एकट्याने विधानसभेची निवडणूक लढवू शकेल. मात्र असं असताना आता संजय राऊत असेल, त्यांचंही आपण विधान बघितलं की संजय राऊतांनी हे नुकतंच असं म्हटलेलं आहे की आम्ही आघाडी म्हणूनच ही निवडणूक लढवणार आहोत. तर दुसरीकडे महायुती देखील एकत्र निवडणूक लढवायला ठाम आहे, विधानसभेची निवडणूक आम्ही एकत्रच लढवू असं त्यांच्याकडनंही सांगितलं जात आहे. यावेळेस जर Raj Thackeray महायुतीबरोबर निवडणूक लढवायचं ठरवलं तर त्यांनी ज्या वीस जागा त्यांच्याकडे मागितलेल्या आहेत त्या त्यांना मिळतील का, आणि मग पुन्हा एकदा जागा वाटपाचा जो प्रश्न आहे तो निर्माण होऊ शकतो. आणि जर स्वबळावर Raj Thackeray निवडणूक लढवायची ठरवली तर ते कितपत यशस्वी होतील याचा अंदाज आत्ता बांधणं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray खरंच विधानसभेची निवडणूक स्वबळावर लढवावी का आणि जर ती लढवली तर ते यशस्वी होतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.